हनुमान व्यायामशाळा, तरुण मित्र मंडळ व जय बजरंग भजनी मंडळ, बजरंगपुरा जामनेर यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे भगवान पांडुरंगाच्या कृपेने व शिवपार्वतीच्या आशीर्वादाने अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाचे आयोजन दिनांक 25/4/2025 ते 28/4/2025पर्यंत कीर्तनाच्या सुश्राव्य वाणीतून कीर्तनाचा लाभ भाविकांनी घेतला. राज्याचे जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या प्रयत्नातून बजरंगपुरा जामनेर येथे बजरंगबलीचे भव्य व आकर्षक मंदिराचे काम पूर्ण झाले असून या नवीन मंदिरात जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन, जामनेर नगरीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन यांच्या हस्ते श्री हनुमानाचे पूजन करून आरती करण्यात आली. यानंतर अखंड हरिनाम सप्ताहाच्या समाप्तीच्या नंतर भव्य भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी नामदार गिरीश महाजन यांच्या आयोजकांकडून शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी बजरंगपुरा भागात युवकांचा मोठा सहभाग झाला होता.
आर्यन, आकाश इकडे.
हा, येतं येतं.
कृपया आपण सर्वांनी टाळ्यांचा गजर सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
थोडं बाजूला सरका.
विनंती करतो. सर्व लोकांना टाळ्यांचा गजर या ठिकाणी करायचा आहे. श्री ठोंबरे दादा यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी गिरीश भाऊ करतील अशी मी त्यांना विनंती करतो. श्री गजानन माळी यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी भाऊ शॉल, रुमाल, श्रीफळ देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. गजानन भाऊ माळी यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी गिरीश भाऊ करतील अशी मी त्यांना विनंती करतो. शिवाभाऊ सोनवणे, शिवा. तसेच शिवादाच्या सत्कारानंतर रघुनाथ दादा माळी यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी गिरीश भाऊ करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
अरे
भाऊ करीत आहेत.
समोर इकडे.
यानंतर रघुनाथ दादा करतील अशी मी त्यांना विनंती करतो. रघुनाथ दादाच्या सत्कारानंतर युवराज भाऊ सोनवणे यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी.
इकडे, इकडे, इकडे बा.
आणि युवराज दादा सोनवणे यांच्या सत्कारानंतर श्री अशोक यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी गिरीश भाऊ.
इकडे.
एकनाथ पेटे, एकनाथ माणसांची पण बसली तरी चालेल. चला, पहिली.
गिरीशा बाजू जरा. भैया, बाजू जरा घे.
हा, याचा आपला हा.